नमस्कार, मी तृप्ती. इथे आमचा पार्लेजी बॉय आहे. सकाळी सकाळी ब्लँकेटच्या घड्या करत होते. यांनी काहीतरी कारभार करून ठेवलेला आहे असं दिसतं आहे. बघू काय कारभार करून ठेवला तर. मुलांना ना आपण जेव्हा काम करत असतो तेव्हा त्यांचं असं म्हणणं असतं की माझ्याजवळ बस, मला जवळ घे, माझ्याशी खेळ. म्हणजे जसं आपल्याला आपली माणसं आपल्या जवळ हवी असतात तसं ते लहान मुलांचं सुद्धा असतं. लहान मुलंसुद्धा त्यांना त्यांची माणसं जवळ हवी असते.
Hi, hello, hi, hello, I hello Mister Praji, high five, give me high five, ये high five, high five.
सगळे कामं वगैरे आवरली, सगळे त्याच्याशी खेळले. त्यानंतर केक बनवला. काल याची रेसिपी मी अपलोड केली होती, तर नक्की बघा.
च्या दुकानामध्ये
त्यानंतर केक वगैरे मुलांनी खाल्ला आणि आम्ही सगळे आम्हाला बाजारात जायचं होतं.
ए बघ ना,
खूप वेळ झाला होता. घरूनच आम्ही 9 वाजता निघालेलो होतो, तिथे 9:30 वगैरे पोहोचले होते.
कुठे आला? चला, मार्केटमध्ये आलो आहे, पण मार्केट सगळं बंद झालेलं आहे.
लहान शहर असल्यामुळे सगळे इथले शॉप जे आहेत छोटे मोठे सगळे लवकर बंद होऊन जातात आणि थंडीसुद्धा खूप होती, त्यामुळे काय होतं थंडीमुळे सगळे शॉप पण लवकर बंद करतात.
जवळपास 9, 9:30च्या दरम्यान आलेलो आहोत. खूप.
मग काही ते मी फ्लावर वगैरे भाजीचं दिसलं तर मला फ्लावर घ्यायची होती म्हणून थांबवली गाडी आणि फ्लावर घेतली. तर ते दादा बोलले की 15 रुपयात 2 फूल, तर मी म्हटलं 20 रुपयात 3 देऊन द्या. मग काय घेतले 3 फुलं दिले त्यांनी मला 20 रुपयामध्ये. कधी कधी रोड साईड खरेदीसुद्धा करायला पाहिजे नाही का. त्यांची जी रोजीरोटी आहे ते आपल्या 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 आपण जर पैसे देतो त्यामुळे त्यांची रोजीरोटी चालतं आणि त्यांची दिवसभराची कमाई सुद्धा.
काय
मग आम्हाला इथे घोडे कॉम्प्लेक्सला तिथे जायचं होतं, तिथं चॉकलेट खरेदी करायची होती, पण करू शकलं नाही कारण थंडी होती.
थंडी आहे ना.
ते माझ्या ताई मिळाल्या, त्यांच्याशी बोलले थोडा वेळ.
या ना घरी तुम्ही.
त्यांना म्हटलं संक्रांतीला या घरी, त्या बोलल्या हो संक्रांतीला येते बोरनान करायसाठी बाळाचं.
आता येऊ संक्रांत.
मग आम्ही फायनली घरी पोहोचलो आहे. बाळ होतं सोबत, त्यामुळे खूप थंडी होती आणि त्यामुळे जास्त काही फिरलो नाही आणि दुकानंसुद्धा बंद झाले होते, तर त्यामुळे काही घेणं पण सुद्धा नाही झालं.
मोबाईलच्या मोबाईलच्या शॉपमधलं
इकडे विदर्भामध्ये फार थंडी सुरू आहे, 2-3 दिवस झाले. आधी तर आभाळ आभाळच होतं, आता थंडी सुरू झालेली आहे कडाक्याची.
हम घर पे पहुंच गए हैं.
2-3 दिवस झाले प्रचंड थंडी पडते आहे. घरी आली तर बघते माझ्या मिस्टरांनीसुद्धा खूप सारं भाजीचे हिरवे पालेभाजी आणून ठेवलेल्या होत्या. मेथी, पालक, शेपू, कोथिंबीर, त्यानंतर पातीचा कांदा, हे सगळं साफ करणं, स्वच्छ करणं म्हणजे खूप अवघड काम आहे. आपली गृहिणी कसं आहे ना, आपण म्हणजे सगळं किती परफेक्टली आपण सगळं नियोजन लावून आपले <laughs> शिस्तबद्ध लावून कामं करतो. मला मग काय इथे मग आम्ही कोबी वगैरे फ्लावर वगैरे आणली, ते मी तुम्हाला दाखवते आहे.
इथे 20 रुपयेच मला 3 फुलं कोबी आणलेली आहे. एवढी सारी कोबीच कोबी झालेली आहे खूप भारी.
त्यानंतर मी ज्या वस्तूसाठी गेली मार्केटमध्ये खरेदी करायला ती वस्तू मी आज तुम्हाला दाखवते.
आता चार्जर तोडलं होतं तर चार्जर आणलं नाही.
ते आहे चार्जरचा कॉड. सकाळी माझ्या मुलांनी तो कॉड तोडला आहे, तोंडावर घातला तर त्यामुळे मला नवीन कॉड आणायला लागला.
त्यानंतर हे छोटे मोठे वस्तू आले आहे. हे छोटे छोटे मुलांचे चड्ड्यासुद्धा आलेले आहे.
माझे चार्जिंग मोबाईल एकदम डेड होऊन गेला होता.
<laughs>
म्हणजे छोटी मोठी खरेदी केली.
चला तर मग खरेदी झालेली आहे.
बरीचशी खरेदी करायची होती पण राहून गेली.
जास्त काही खरेदी नाही. चॉकलेट घ्यायची होती छोटूसाठी, चॉकलेट घेता आली नाही कारण थंडी खूप होती, त्यामुळे चॉकलेट काही घेतली.
जाऊ नेक्स्ट टाइम बनवू, नेक्स्ट टाइम जाऊया खरेदी करायला.
बाय बाय कर इकडे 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 बाय कर, इकडे बाय बोल, बाय बोल, बाय बोल. तू कोबीमध्ये व्यस्त आहे, <laughs> कोबी खेळतोय तो. चला बाय.
चला तर मग आता भाजी तोडते आहे. भाजीला सुरुवात केली भाजी तोडायला. माझा मुलगा आहे मला सपोर्ट करायला, तो मला नेहमी मदत करतो भाजी तोडायसाठी. चला तर मग बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. गुड.